नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो एका नव्या कोऱ्या करकरीत आणि भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त इतकंच आहे, आज कोरेगाव या ठिकाणी पारंपरिक जुनं हिंदकेसरी मानाचं मैदान, ज्याला 81 वर्षांची परंपरा लाभली आहे आणि ज्या मैदानाची उत्सुकता आतुरता एक वर्षभर प्रत्येक बैलगाडा मालक पाहत असतो, कारण त्याचं एक स्वप्न असतं की पुसेगाव कोरेगाव यासारख्या मैदानाच्या ठिकाणी आपला बैल हिंदकेसरी व्हावा. आणि हे हिंदकेसरी मैदानात खरं तर गुलालासाठी पात्र होणं हे फार महत्त्वाचं असतं, कारण बऱ्याचशा गाड्या येत असतात आणि या बऱ्याचशा गाड्यांमधून फायनलसाठी पात्र होणं ही फार म्हणजे कसरतीची गोष्ट असते, ईर्ष्येची बाब असते, जिद्दीचा खेळ असतो आणि खरं तर नशिबानं सुद्धा साथ द्यावी लागते. आणि असंच आज मैदान पार पडतंय कोरेगाव या ठिकाणी. तर फायनलसाठी अनेक चर्चेतली बैलं पात्र झालेत. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं की यावर्षी नवे चेहरे उदयास येणार किंवा समालोचक असं म्हणत होते की नवे चेहरे ह्या वर्षी बरेचसे पाहायला मिळणार, तर असं काहीच माझ्या दृष्टीनं झालेलं नाही. तर मला वाटतं ज्या बैलांवरती टीका केली या बैलगाडा शर्यत क्षेत्रातल्या काही लोकांनी आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून ती बैलं आज फायनलसाठी पात्र झाली. त्यातली दोन बैलांचा मी प्रथमतः उल्लेख करेल, तो म्हणजे आजारातून सध्या नुकताच बरा झालेला सर्वांचा लाडका शरीर क्षेत्रातला देव म्हणून ज्याची ओळख आहे बकासुर. सेमी क्रमांक 9मध्ये तो फायनलसाठी पात्र झाला आणि सेमी क्रमांक 8मध्ये आदर राजाला घेऊन मथुर, ज्याला बिनजोडचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे, त्याच्याही सेमीमध्ये त्या बैलांची मी नावं घेणार नाही, परंतु ते सुद्धा नामांकित बैलं होती आणि त्या बैलांना खरं तर कुठंतरी हरवून त्यानं फायनलचा गुलाल घेतला आहे. त्यानंतर द्वारलीचा हरणा असेल, मानगर पाटकळकरांचा पतंग असेल, अशी बरीचशी नामांकित बैलं फायनलसाठी पात्र झालेत. तर ह्या सर्वच नंदींना आता फायनलसाठी शुभेच्छा. खूप छान वाटलं की खरं तर ज्यावेळी पारंपरिक हिंदकेसरी मैदान असतात त्यावेळी त्या मैदानाचा विजेता देखील तेवढ्याच ताकदीचा असला पाहिजे. नवा चेहरा उजेडात यावा त्याबद्दल माझं दुमत नाही, परंतु ज्यावेळी मानाचं मैदान असतं त्यावेळी ज्या बैलांची साधनं असते, ज्या बैलांचं कष्ट असतं, बऱ्याचशा वर्षांचा त्याग असतो, तो कामाला आला पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून मथुर, बकासुर, द्वारलीचा हरण्या कुणीही हिंदकेसरी होऊ दे, परंतु फायनलसाठी पात्र झाले हेच खूप आमच्यासाठी लाख मोलाचं आहे, म्हणजे माझ्यासाठी, सर्व लोकांसाठी, कारण मोठ्या मैदानात मोठ्या वत्सात फायनलसाठी पात्र झालेच पाहिजेत. सर्वच नंदींना फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूयात एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.